जर तुम्ही railwayमध्ये करिअर करण्याचं स्वप्न पाहत असाल तर मध्य रेल्वेने तुमच्यासाठी एक उत्तम संधी आणली आहे. रेल्वेने अप्रेंटिसशिपसाठी अर्ज मागवले आहेत, ज्यामध्ये एकूण 2418 पदं भरली जाणार आहेत. 12 ऑगस्ट 2025 पासून अर्ज करण्याची सुरुवात झाली असून 11 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज करण्याची मुदत दिली आहे. उमेदवाराने मान्यताप्राप्त बोर्डातून किमान 50% गुणांसह 10वी किंवा 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याशिवाय उमेदवाराकडे संबंधित ट्रेड्समध्ये राष्ट्रीय व्यापार प्रमाणपत्र म्हणजेच NTC असणे आवश्यक आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 15 ते 24 असावे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयात सूट दिली जाईल. अनुसूचित जाती जमातींच्या उमेदवारांना 5 वर्षांची सूट, तर OBC उमेदवारांना 3 वर्षांची सूट आणि दिव्यांग उमेदवारांना 10 वर्षाची सूट दिली जाईल. अप्रेंटिसशिपसाठी अर्ज करणाऱ्यांना अर्ज फी ही 100 रुपये असणार आहे. राखीव श्रेणी आणि महिला उमेदवारांसाठी फी सूटची तरतूद आहे. अधिक माहितीसाठी उमेदवार www.RRCCR.com या अधिकृत वेबसाईटवर जाऊन माहिती घेऊ शकतात. अशाच रोजगार संधी जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच TyachKayMaharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.